तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील वडगावगड येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाळेत विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शाळेचे शिक्षक, विद्यार्थी आणि भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि राष्ट्रध्वजाचे अभिनंदन केले. सकाळी 7:30 वाजता शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय वाकोडे यांच्या हस्ते शाळेत ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक विजय अवचार यांनी विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगितले. शाळेत विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्यात विद्यार्थ्यांनी गायन, नृत्य, भाषण आणि नाटक सादर केले. या कार्यक्रमाच्या उपस्थितांना आकर्षित केले आणि राष्ट्रभक्तीची भावना निर्माण केली. शाळेच्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगितले आणि त्यांना देशाच्या विकासात योगदान देण्यासाठी प्रेरित केलं. कार्यक्रमाच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय वाकोडे, मुख्याध्यापक विजय अवचार, शिक्षक किशोर बोदडे, गोपाल घाटे, विठ्ठल वाघमारे, प्रल्हाद हिस्सल, नितीन डकले, कुमारी गोकुळा खुमकर मॅडम यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. MCN news मराठीकरिता ओम उन्हाळे, वडगाव गड.